दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनपा निवडणुकीच्या प्रचारासाठी आता अवघे 2 दिवस उरलेत. यातच प्रचार सभा, रॅली, शक्ती प्रदर्शन यामुळे एक वेगळीच रंगत निर्माण झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 16 मधील शिवाजीनगर व पंचशील नगर परिसरात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांची जोरदार चौक सभा पार पडली. चौक सभेच्या सुरुवातीला भाजप उमेदवार प्राध्यापक कुणाल वाघ, चेतन दराडे, पुष्पा ताजनपुरे आणि योगिता गायकवाड यांनी संविधान स्तंभाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या सभेत भाजपा उमेदवारांनी आपली स्पष्ट भूमिका मांडत विरोधी उमेदवारांवर कठोर शब्दात ताशेरे ओढले. सभेत बोलताना प्रभागात वर्षानुवर्षे सत्तेत राहिलेल्या नगरसेवकांनी विकास करण्याऐवजी गुन्हेगारी व अवैध धंद्यांना खतपाणी घातले. टाकळी परिसरात खुलेआम मद्यविक्री, जुगार अड्डे, रोलेट व बिंगो यांसारख्या प्रकारामुळे तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात असून गुन्हेगारी वाढल्याचा गंभीर आरोप यावेळी करण्यात आला. यावेळी भाजप उमेदवार प्राध्यापक कुणाल वाघ यांनी अत्यंत आक्रमक शब्दात भूमिका मांडली. 100 दिवस शेळी बनून जगण्यात काही अर्थ नाही. अन्याय, गुन्हेगारी आणि अवैध धंद्यांविरोधात लढायचं असेल तर एक दिवस वाघ म्हणून जगा.
साठी जी एक्झाम असते ती, आणि मला आता 2 महिन्यात डॉक्टरेट मिळणार आहे, कारण माझी प्री व्हायवा झाली आहे, डॉक्टरेट पदवी मिळणार आहे. मी डॉक्टर कुणाल वाघ असं नाव लागणार आहे. सांगायचा उद्देश असा की तुमच्या सारख्याच गरीब घरातून आम्ही आलोय. मला वाटतं तुमच्या तरी काही परिस्थिती खूप चांगली दिसते, पण आमची त्यावेळेस यापेक्षा दयनीय परिस्थिती होती. कदाचित कोणाला जे माझ्या वयाचे असतील त्यांना माहीत असेल का शिळ्या भाकरीचे कोरके खाल्ल्यावर ज्याच्यावर मीठ मिरची टाकून, आता आपल्या शिळी भाकरी खात नाहीत लोक, पण जे लोक माझ्या वयाचे आहेत त्यांनी ती गरिबी पाहिली.
मी योगिता सचिनदेव गायकवाड, प्रभाग क्रमांक 16 ड गटातून उमेदवारी करत आहे. तसेच माझे पती सचिन देव गायकवाड हे गेल्या 15 वर्षापासून BJPचे काम करत आहे. ते 16 चांगले, उत्कृष्ट आणि चांगली सेवा देत आहे. तरी तुम्ही येत्या 15 तारखेला कमळासमोरील बटन दाबून मला व माझ्या पूर्ण पॅनलला प्रचंड मतांनी विजयी करा. धन्यवाद.
मी चेतन गणेश झराडे, प्रभाग क्रमांक 16 मधनं ब गटातनं भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवारी करत आहे. तसा मी इथला रहिवासीच आहे, पण खूप जण म्हणतात का भाऊ तुम्ही बाहेरून आले, हे आले. माझा जन्म गांधीनगरमधला आहे. मी इथे लहानपणीपासनं आणि इथे जेवढे पोरं आहेत, म्हणजे जितके पण आहेत त्यांच्याबरोबर माझं लहानपण गेलेलं आहे. माझी एक नाळ इथे जुडलेली आहे. तर जे काही असेल आपल्या इथल्या समस्या ते मला सगळे अवगत आहे. इथल्या ज्या समस्या आहे ते दूर करायचं आहे आणि मला पक्षाने संधी दिलेली आहे, तर आपण मतदान करून आमच्या पूर्ण पॅनलला निवडून आणावे आणि आम्हाला जिंकून द्यावे. आम्ही इथल्या सर्व समस्या दूर करायचे पूर्ण कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
लाडक्या बहिणींनो, मी सौ पुष्पा अनिल ताजनपुरे आपल्यासमोर येत्या निवडणुकीमध्ये सामोरे येत आहे. मी माझे पती श्री अनिल ताजनपुरे हे 2 वेळा नगरसेवक होऊन गेलेले आहे. यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेले आहे आणि सर्वांना ते परिचितच आहे. श्रमनगर हा भाग आम्ही पंचशील नगर हा भाग आम्ही रोज आता सध्या प्रत्येक नागरिकांपर्यंत जाऊन आम्ही तुम्हाला सतत सांगत आलो आहे की आम्ही उमेदवार म्हणून तुमच्या पुढे येत आहे. भारतीय जनता पक्षाने आमच्यावर विश्वास टाकून ही धुरा आमच्या खांद्यावर दिली आहे आणि सर्वजण आम्ही चारही उमेदवार हे तुम्ही सर्व मतांनी आम्हाला निवडून दिल्यानंतर आम्ही तुमच्या प्रभागात आपल्या ह्या पूर्ण प्रभागाचा आणि खास करून पंचशील नगराचा कायापालट करणार आहोत. कसा कायापालट करणार आहोत? आम्ही रोज पाहतो, प्रत्येक दारामध्ये आम्ही येतो तेव्हा रस्ते सध्या खराब आहेत आणि प्रत्येक नागरिकांना त्याचा अतिशय त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या 5 महिने सध्या पावसाळा असल्यामुळे हे काम थोडं रखडलं गेलं आहे आणि ते आता आपण पूर्ण करणार आहे.
दरम्यान चारही उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करत असून नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहेत. तसेच त्यांना नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र दिसून येत आहे. मात्र एकंदरीतच या सभेमुळे प्रभाग क्रमांक 16 मधील निवडणूक प्रचाराला अधिक धार लागल्याचं चित्र दिसून येत आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.